गडहिंग्लज शहरातील घाळी कॉलनीचे रहिवासी शरद बाबुराव गोडसे मॉर्निंग वॉकला गेले होते. त्यावेळी एका चार चाकीनं त्यांना मागून जोराची धडक दिली. या अपघातात गोडसे यांचा जागीच मृत्यू झाला. ते अठ्ठ्याहत्तर वर्षाचे होते. ही दुर्घटना गडहिंग्लज-गिजवणे रस्त्यावर आज सकाळी साडेसहाच्या सुमारास घडली. भरधाव वेगात आलेल्या कारचा अपघातानंतर चक्काचूर झाला होता. गडहिंग्लजमधील शरद बाबूराव गोडसे हे नेहमीप्रमाणे आज सकाळी फेरफटका मारण्यासाठी घरातून बाहेर पडले होते. याचवेळी गडहिंग्लजहून आजऱ्याकडे भरधाव वेगानं जाणाऱ्या चारचाकीनं त्यांना पाठीमागून जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की गोडसे यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर चारचाकी रस्त्याशेजारील ओढ्याच्या संरक्षक भिंतीवर आदळून थांबली. गाडीतील काही प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान शरद गोडसे यांच्या अपघाती निधनामुळे घाळी कॉलनी आणि परिसरात शोककळा पसरली आहे. या प्रकरणी गडहिंग्लज पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान या घटनेनंतर शहरात पादचाऱ्यांसाठी सुरक्षित मार्ग, स्पीड कंट्रोल उपाय यांची मागणी पुन्हा जोर धरू लागली आहे.